मध्य प्रदेशचा अभिमान आणि वैभव त्याच्या कला आणि संस्कृतीत आहे. नैसर्गिक सौंदर्यासोबतच येथील काही साड्या जगप्रसिद्ध आहेत. माहेश्वरी साडी ही त्यापैकीच एक आहे. या साडीत तुम्ही राणीपेक्षाही कमी दिसणार नाही. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक देश त्याच्या कला, संस्कृती आणि परंपरांमुळे ओळखला जातो. मग भारतासारख्या विशाल देशात तुम्हाला प्रत्येक पावलावर नवीन कला, संस्कृती आणि परंपरांचा एक अद्भुत संगम पाहायला मिळतो. जेव्हा आपण येथील महेश्वर शहरात पाऊल ठेवतो तेव्हा आपल्याला मध्य प्रदेशातही हाच संगम पाहायला मिळतो. महेश्वर हे एक ऐतिहासिक शहर आहे जे रामायण काळाशी संबंधित आहे. हे त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी, भव्य किल्ले, मंदिरे आणि प्रसिद्ध माहेश्वरी साड्यांसाठी देखील ओळखले जाते. भारतात फक्त एक नाही तर अनेक प्रकारच्या साड्या उपलब्ध आहेत आणि त्या सर्व वैयक्तिक माहेश्वरी साडीचा स्वतःचा वेगळा आणि गौरवशाली इतिहास आहे. जर तुम्हाला साधी सोबर साडी घालायला आवडत असेल तर माहेश्वरी साडी तुमच्यासाठी एक चांगला पर्याय आहे. जर तुम्ही ऑफिससाठी सुंदर साडी शोधत असाल तर तुम्हाला माहेश्वरी साड्या नक्कीच आवडतील. जर तुम्ही रोजच्या वापरासाठी किंवा लग्नाच्या पार्टीत घालण्यासाठी साडी शोधत असाल तर माहेश्वरी साड्यांमध्ये उपलब्ध असलेल्या अनेक प्रकारांपैकी तुम्हाला एक सुंदर साडी मिळेल. माहेश्वरी साडीमध्ये तुम्हाला दोन फॅब्रिक्स मिळतील, कॉटन आणि सिल्क. आजकाल तुम्हाला मिश्र कपड्यांमध्येही माहेश्वरी साड्या मिळतील, पण जर तुम्ही चांगली आणि सुंदर साडी शोधत असाल तर तुम्हाला पन्नास टक्के सिल्क आणि पन्नास टक्के कॉटन फॅब्रिकच्या मिश्रणात अतिशय सुंदर प्रिंटमध्ये या साड्या मिळतील. ही साडी तुम्हाला सिल्क बॉर्डर, कॉर्नर लाइनिंग आणि चेक प्रिंटमध्ये देखील मिळेल. यामध्ये भरतकाम केलेल्या साड्यांचाही समावेश आहे. तुम्हाला या प्रकारची साडी सिल्क आणि कॉटन दोन्हींमध्ये मिळेल. सहसा तुम्हाला माहेश्वरी साड्यांमध्ये चमकदार रंग आढळतील. यामध्ये वीस ते पंचवीस रंगांमध्ये उपलब्ध असलेल्या साड्यांचा समावेश आहे. खास गोष्ट म्हणजे या साडीत तुम्हाला मराठी स्टाईलही दिसेल. याचे एक कारण म्हणजे महेश्वरच्या कला आणि संस्कृतीला चालना देण्यासाठी इंदूरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी शिल्पकार आणि कारागिरांना महेश्वरच्या परंपरा आणि कला प्रतिबिंबित करणारी नऊ यार्डाची साडी बनवण्यास सांगितले. त्यानंतर माहेश्वरी साड्या अस्तित्वात आल्या. ही साडी तयार करण्यासाठी दहा दिवस लागतात. इतर साड्यांपेक्षा वेगळे बनवणारे त्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्याचा पल्ला उलट करता येतो आणि तो बनवण्यासाठी खूप वेळ देखील लागतो. त्याच्या कडाही उलट्या आहेत.
त्याला बग्गी म्हणतात. अशा काही साड्या आहेत ज्यात तुम्हाला बॉर्डरवर जरीचे काम दिसेल. हे साडीच्या पारंपरिक डिझाईनचा एक भाग आहे. सहसा तुम्हाला या साड्यांमध्ये पट्टे, चंद्रकला, बेल, परेबी, हिऱ्याची बटणे, विटांसारखी बटणे, कापसाची फुले इत्यादी आढळतील. ही साडी वजनाने खूप हलकी आहे, त्यामुळे ती वेअर करण्यास खूप सोपी आहे. डिझायनर ब्लाऊज सोबत हे कॅरी करून तुम्ही एक उत्तम लुक मिळवू शकता. बरं, अजिओ, मिंत्रा इत्यादी अनेक ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट्स आहेत जिथून तुम्हाला माहेश्वरी साड्या मिळू शकतात. पण जर तुम्ही महेश्वरच्या चौक बाजारातून या साड्या खरेदी करू शकलात तर तुम्हाला यापेक्षा चांगला पर्याय इतरत्र कुठेही मिळणार नाही. या साड्या तुम्हाला इतर मोठ्या शहरांमधील हातमागाच्या शोरूममध्येही मिळू शकतात. भोपाळ, इंदूर, जबलपूर, वर्धा यासारख्या मोठ्या शहरांमधील कोणत्याही चांगल्या दुकानात तुम्हाला या साड्या मिळतील. जर तुम्हीही साडीचे चाहते असाल आणि आतापर्यंत तुमच्या वॉर्डरोबमध्ये माहेश्वरी साडी नसेल तर ही साडी एकदा नक्की खरेदी करा आणि ती वापरून बघा. मला नक्की खात्री आहे की तुम्हाला या साडीचे फॅब्रिक, प्रिंट आणि पॅटर्न आवडेल. आजच्या या व्हिडिओमधील माहितीसाठी तुमचे काय मत आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तो शेअर करा आणि Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.